नमस्कार. गेल्या तेवीस मे रोजी मराठी चित्रपट वामा हा महाराष्ट्राच्या चारशे चित्रपटगृहामध्ये तो रिलीज झालेला आहे. त्याच्या अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हे आज बीड शहरामध्ये आलेले आहेत. तसेच आमचे जे या चित्रपटाचे हिरो ते डॉक्टर महेश कुमार वनवे हे बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कश्मीराताईंनी जी भूमिका निभावली ती अगदी आपल्या जीवनामध्ये कामाला येऊ शकते असा अभिनय त्यांनी केलेला आहे. आणि महेश कुमार साहेब हे आमचे बीडचे आहेत. आमचं बीडचं नाव तुम्ही प्रचंड उज्ज्वल केलं. लोकाशा टी व्ही हे त्यांचं मीडिया पार्टनर. माझी कळकळीची विनंती आहे बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, आपण पंचवीस लाख लोक आहोत की शेवटपर्यंत एकदा तरी आपण सगळ्यांनी हा पिक्चर बघायचा आहे. मी कश्मीराताई तुमचं बीडच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. पूर्ण टीमचे मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.